आज आपण तयार करणार आहोत नाचणीचे फुलके. नाचणीचे पीठ कसे तयार करायचे याची रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. तर एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गरम केलेले पाणी ॲड करायचे आहे. हळूहळू आपल्याला हे पाणी ॲड करायचे आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून घ्यायचे आहे, कारण पाणी हे गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. तर आपल्याला हे हळूहळू हलवायचे आहे आणि एकजीव करायचे आहे. खूप जास्त पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा नाही आहे. एक वाटी पिठासाठी आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी लागू शकते. हे पाणी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काही वेळापर्यंत हे झाकून ठेवायचे आहे आणि त्याला वाफ येऊ द्यायची आहे. नंतर एका तव्याला आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपला फुलका यावरती चिटकणार नाही. 10 मिनिटांनंतर आपण चेक करूया, याला चांगली वाफ बसली आहे आणि नंतर आपल्याला हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळल्यानंतर अगदी पोळ्यांचं पीठ आपण जसं मळतो त्याच प्रकारे हे मळून घ्यायचं आहे आणि त्याच प्रकारे याची कन्सिस्टन्सीसुद्धा असणार आहे. जास्त कडकसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा हे पीठ नसणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलं आहे आणि याचे आपण 3 गोळे करून घेणार आहोत. एका वाटीमध्ये आपल्याला 3 फुलके तयार होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण याचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि नंतर आपण आता याचा फुलका लाटून घेणार आहोत. लाटण्यासाठी आपण जशी फुलके लाटतो त्या प्रकारे आपल्याला लाटायचे आहे. त्यासाठी आपण नाचणीच्याच पिठाचा वापर करणार आहोत किंवा तुम्हाला नाचणीचे पीठ वापरायचे नसेल तर तुम्ही तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकता किंवा गव्हाचे पीठसुद्धा वापरू शकतात. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा फुलका लाटून घ्यायचा आहे. याच्या कडा लाटून आपल्याला छान असा हा फुलका पातळ करायचा आहे. थोडंसं हे पीठ पोळपाटाला चिटकू शकतं म्हणून तुम्ही मध्ये मध्ये पिठाचा हातसुद्धा लावू शकता आणि हे पातळ अशा प्रकारे फुलका लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा फुलका पातळ असा हलक्या हाताने लाटून घेतलेला आहे आणि नंतर आपल्याला हा छान अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता असा हा फुलका तयार झालेला आहे. नाचणीमध्ये ग्लुटन नसल्यामुळे या फुलक्याला थोड्याशा चिरा पडू शकतात, तर त्यामुळे आपण थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि अगदी सावकाश रीतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला हा फुलका लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा फुलका लाटून तयार झालेला आहे आणि नंतर तव्यावर टाकला आहे. तेल लावल्यामुळे फुलका हा तव्याला चिटकत नाही आणि त्यामुळे तो इझिली सरकतो सुद्धा. आणि नंतर 1 मिनिटानंतर किंवा अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला याला उलटवून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. भाजत आल्यानंतर या फुलक्याला आपण तूप किंवा तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकतात. हा फुलका भाजण्यासाठी साधारणतः 1 ते 2 मिनिटाचा वेळ लागतो. तर तुम्ही फुलका हा व्यवस्थित प्रकारे भाजून घ्यायचा.
अशा प्रकारे मी हा फुलका भाजून घेत आहे आणि नंतर याला तूप लावून घेणार आहे. तूप लावल्यामुळे फुलका हा नरम राहतो आणि नंतर खायलासुद्धा छान लागतो. तर अशा प्रकारे मी इथं तिन्ही फुलके बनवून घेतलेले आहे आणि अगदी मऊ असे फुलके आपले तयार झालेले आहे. कोणत्याही भाजीसोबत तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता आणि नाचणीचा तुमच्या आहारात उपयोग करू शकता. माझे व्हिडिओज फक्त तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी. पुन्हा भेटूया. धन्यवाद.